हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि छोट्याशा चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, छान अशा दिवसाची एक छान अशी सुरुवात झालेली आहे. तर चला, त्याआधी एक छोट्याशा दोन लाईनचं एका ताईंनी काहीतरी शेर म्हणा किंवा मग त्यांचं मनोगत व्यक्त केलेलं आहे ते वाचून दाखवते. त्यांचं नाव आहे अश्विनी गाडगे. तर सगळ्यात अगोदर अश्विनी गाडगे त्यांना खूप खूप धन्यवाद, खूप thanks. तर आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, यूट्यूब चॅनलवर फक्त आमच्या लाडक्या ताई सख्ख्या बहिणी सख्ख्या जावांची कशी काय हवा. तर <laughs> आता याला शेर म्हणता येईल, पण हवा म्हणण्यापेक्षा हवा नाही म्हणता येणार ताई, हे तुमचं प्रेम, सपोर्ट आणि आशीर्वाद आहे, त्याच्यामुळेच आज आम्ही इथं आहोत. तर चला, खूप खूप धन्यवाद. दोन लाईन तुम्ही तुमचं मनोगत व्यक्त केलं आमच्या बाबतीत, खूप छान वाटलं. तर सकाळ सकाळ ना इथं म्हटलं, शनिवार रविवार आल्यामुळं ना हे सगळे आपलं पार्सल टाकण्यात आलं नव्हतं. शनिवारी थोडंसं लेट झालं, साडेबारा वाजताच पोस्ट ऑफिस बंद झालं होतं आणि संडेला सुट्टी होती. तर आज सकाळ सकाळ म्हटलं सगळ्यांचे हे पार्सल टाकून द्यावे. तर खूप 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 thank you so much सगळ्यांना. बिंदास सगळ्यांनी विश्वास ठेवून ऑर्डर केलेले आहेत, त्यासाठी आम्ही आमचा परिवार तुमचे खूप खूप आभारी आहोत. आणि आता ह्या असा सपोर्ट पाहून असं वाटतंय की लवकरात लवकर आमचं स्वप्न पूर्ण होईल तुमच्या आशीर्वाद, सपोर्ट आणि प्रेमामुळे. तर धन्यवाद ताई. काही ताईंना नाही स्टॉक आउट झाला, काही ताईंना डिझाईन नाही मिळाल्या, तर त्याबद्दल सॉरी ताई. पण आपला नेक्स्ट स्टॉक एक दोन दिवसात नक्कीच येईल. तर आल्याच्या नंतर एकदा व्हिडिओ टाकला की तुम्ही पटपट बुकिंग करत जा, कारण स्टॉक आउट होतो आणि मग बऱ्याच ताईंना मिळाला नाही, त्यामुळे बऱ्याच ताई नाराज झाल्या. तर पण मी प्रयत्न करेन ताई तुमच्या ज्या डिझाईन आहेत त्या कस्टमाइज करून घेण्याचा. जर झालंच तुमच्यासाठी तर मी नक्की तुम्हाला व्हिडिओद्वारे कळवन. तुम्ही व्हिडिओला फक्त कंटिन्यू राहा. काय होतं की व्हिडिओला कंटिन्यू राहिलं की पटकन डिझाईन आलेल्या समजतात आणि मग स्टॉक आउट होत नाही. तर मेन प्रॉब्लेम तो आहे. आलेलं समजलं की पटकन बुक केलं की मिळतं. मी कस्टमाइज करायचा प्रयत्न करते त्या डिझाईन, ज्या डिझाईनची डिमांड आहे एक दोन चार, तर झाल्यास तुम्हाला नक्की कळवन. तर मुलींनी आमच्या जो स्टाफ होता त्यांनी व्यवस्थित भरून ठेवले, पण तरी पण म्हटलं एकदा क्रॉस चेक आम्ही दोघी करून व्यवस्थित क्वांटिटी वगैरे मोजून आपल्या हाताने किती पण जरी आपण स्टाफ ठेवला तरी स्वतः त्यामध्ये लक्ष घालणं जरुरी आहे. स्टार्टिंगला तरी, स्टार्टिंगला नाही असंच पुढं राहिलं तरी सुद्धा आम्ही स्वतःच लक्ष घालणार. पॅकिंग वगैरे सगळं आम्ही म्हणजे त्या मुलींनीच केलंय, पण एक स्वतः आम्ही पर्सनली याच्यामध्ये थोडासा टाईम वेळ देऊन आम्ही बघतोय काय आहे कसं आहे. आणि सिलेक्शन तर सगळं टोटली आमच्या दोघींचंच राहत आहे. त्यांना फक्त आम्ही ऑर्डर घेण्यासाठी लोकांना डिझाईन पाठवण्यासाठी आणि पॅकिंगसाठी ठेवलेलं आहे. मंगळसूत्राचे युनिक डिझाईन ऑर्डर करण्यासाठी वरती दिलेल्या कॉन्टॅक्टवरती नक्कीच मेसेज करून डिझाईन पहा.
तर चला सगळं काम आवरलंय आणि आता निघालेलो आहोत पुन्हा आज माहेरी.
तर एक अर्ध्या तास एक तासात जाऊन येणार होतो आम्ही, कारण आमच्या राजूची सुट्टी संपली संध्याकाळी, त्यांना जायचे, पण आज जाणं जरुरी आहे कारण आजीची पित्र येतात आणि आजीसाठी आजी बरोबर एक वेगळ्या प्रकारचं बॉन्डिंग होतं, माझं तर खूप जास्त होतं, त्याच्यामुळे मग जाणं जरुरी आहे. मम्मीला म्हणलं एक एक तासात आता दोन अडीच वाजले तर फक्त जाऊन म्हणलं दर्शन करून जेवण करून येऊ पटकन मागं स्वातीला म्हणलं एक तासाच्यात, कारण त्यांचं पण बरंचसं आवरायचं झालंय तसंच आवरून झालंय ना सगळं.
हा सगळं रेडी आहे, पण ते काय जा जायच्या टायमाला छोट्या मोठ्या गोष्टी राहिल्या त्या काय एक दहा मिनिटामध्ये होतील सगळ्या.
आणि इथून माग
आणि तेच म्हणले या जाऊन, कारण माझं आणि म्हणजे आजी म्हणजे वडिलांची आई, वडिलांची आई आणि वडील, तर माझं आणि आजीचं एवढं बॉन्डिंग नव्हतं कारण मी सगळ्यात लहान होते, पण ताई सगळ्यात मोठी होती, त्याच्यामुळं ताईचं आणि आजीचं बॉन्डिंग एवढं भारी होतं ना की
हा म्हणजे मला अजून बी फोटो पाहिला का म्हणजे असं डोळ्यात पाणी आता नाव जरी घेतलं तरी.
हा कारण
आणि इथून माग हा इथून माग तर म्हणजे बरोबर होते त्यावेळेस तर काही इतकं म्हणजे जमलं नाही कधी, पण आता इथं असून मग एक तर वर्षात नाही एकदाच तो दिवस येतो आणि मग नको का जायला म्हणलं चल मग वेळात वेळ काढून स्वातीला म्हणलं एक घंट्यामध्ये आपण जाऊन माग येऊयात, कारण आजी ही गोष्ट आहे ना आईपेक्षा एक वेगळीच हे असते आपल्यासाठी, आजी बरोबर आपले एक वेगळेच सेंटिमेंट जुडलेले असते.
हो
तर आईचं एक असतं पण त्यापेक्षा आजी एक गोष्ट गेली ना की ती आयुष्यात आपल्याला कधीच मिळत नाही, फक्त आठवणी राहतात आठवणी.
कधीच मिळत नाही, बरोबर आहे.
आणि
कारण आहे ना घरात आमच्यापेक्षा आम्ही तिघ एकीकडं ताई आजीपाशी जेवायला झोपायला सगळ्या काही गोष्टी आजीपाशीच राहायची.
म्हणजे माझी आजी माझी मैत्रीणच होती सगळं, मला एखादी भाजी नाही आवडली की ती मला गपचूप दुसरी तिच्या रूममध्ये जाऊन बनवून देणार, म्हणजे खूप वेगळ्या प्रकारचं आता सांगायला लागलं तसं अक्षरशः भरून येतंय एवढं आठवणी होत्या आजीच्या, म्हणजे आहेत आता पण आजीच्या. आज आजी असती तर खरंच खूप खुश झाली असती, तिला मी माझ्याकडेच ठेवलं असतं तिथं जंगल विलामध्ये तिला मस्त फिरून, पण नाही चांगल्या माणसांना म्हणतात ना देव लवकर नेतो, तर तसंच झालं. एक काही किस्तीची डेट झाली, काहीच कोणाला कळालं नाही. त्यावेळेस मी पुण्यात होते, पुण्यामध्ये होतो आम्ही त्यावेळेस, आमची तिथं पोस्टिंग होती आणि अचानक डेथ झाली. मग तिथून आम्ही घरी आलो, मला येईपर्यंत बसनी हे करूच तर तिचे सगळे अंत्यविधी पण केलेले होते.
कारण हिला लवकर सांगितलंच नव्हतं, म्हणजे असं नाही लहान लहानपणीच ही आजीपाशी जेवायची झोपायची असं नाही, लग्न होईपर्यंत झाल्यावर पण म्हणजे कधी माहेरी आली ना तरी पण ती आजीपाशीच राहायची, म्हणजे एवढं बॉन्डिंग भारी होतं.
लग्न झाल्यावर पण
त्याच्यामुळं ज्यावेळेस म्हणजे डेथ झाली त्यावेळेस हिला लवकर सांगितलं नाही, कारण की म्हणलं कारण हिचं म्हणलं हळू आहे, पुन्हा काही परत प्रॉब्लेम नको यायला, म्हणजे दुखणं बिकणं काही म्हणजे धक्का नको बसायला, म्हणून सगळं काही झाल्यावर मग ते पण म्हणलं की सिरियस आहे म्हणून ये, आणि आल्यानंतर मग घरी आल्यानंतर म्हणजे कळालं, तोपर्यंत सांगितलंच नव्हतं असं.
चल मग आता जाऊन
हो चला तर पहा जस्ट आत्ताच पोहोचलोय मम्मीच्या इथं, पाच मिनिटं झाले आणि आम्हाला आमच्या सबस्क्रायबर भेटल्यात. सकाळी त्यांनी दोन वेळेस कमेंट्स केली होती की ताई आम्ही येणार आहे म्हणून, आणि त्या ह्या ताई आहेत मयुरी ताई, ज्या की आपल्या डेली व्लॉग्स बघतात, आणि त्या ताई दुसऱ्या ताईंना घेऊन आल्या. ताई तुमचं काय नाव आहे?
राधाताई, तर त्यांना घेऊन आल्या त्या. योगायोग किती छान पहा, त्यांनी दोनदा कमेंट्स टाकली होती की येणार आहे म्हणून, पण आमच्या दोघींचं फिक्स नव्हतं, हा नाही हा नाही चाललं होतं.
ते पुण्याहून आल्यात ना?
कारण मग मम्मीने फोन केला, म्हणली की अगं बाई दर्शनाला तरी येऊन जा, कारण आजी खूप मोठी होती, जसं की मगाशी पण सांगितलं होतं ताईसाठी खूप स्पेशल होती ती, त्याच्यामुळं म्हणलं चला. आणि हे पहा भेट झाली मस्तपैकी, आम्हाला आनंद झाला. आणि त्या स्पेशली आल्यात ना घोड्याचा नाल घेण्यासाठी, है ना ताई?
तुम्ही फोन करून त्यांनी वडिलांना ऍड्रेस विचारला होता आणि त्या म्हटलं आम्ही घरी येऊन घेऊ, लोकेशन टाकली.
हा, लोकेशन टाकलं.
मग त्या नालासाठी स्पेशल पुण्यावर नाही इथं आल्यात नाल घ्यायला आणि आज त्यांची आमची भेट सुद्धा झाली योगायोगाने.
माझी खूप इच्छा होती तुम्हाला भेटायची.
विचार आल्यापासून विचारते कधी येणार आहेत ताई, म्हणलं नि निघलेत त्या पंधरा वीस मिनिटं लागतील.
तसं तर आहे ना, खरं तर आहे ना आम्ही कॅन्सलच केलं ताईला, म्हणलं असू दे, कारण ह्यांची पण सुट्टी संपली, आज संध्याकाळी जाणार आहे ना, तर ह्यांना म्हणलं मी की नाही जात म्हणलं, नाही का बरोबर नाही वाटत आता आज संध्याकाळी जायचं लगेच जाईल.
यांना जायचंय आज.
ते म्हणले काय नाही अरे एक तासात या जाऊन तुम्ही, सगळं तर बॅग बिग तर रेडीच झालेली आहे, त्याच्यामुळं म्हणलं चला काही नाही येतो जाऊन. तर काय आहे की भरपूर जणांना अण्णांनी नाल दिले ना, तर पप्पांना अण्णा म्हणतो आम्ही, तर त्यांनी भरपूर जणांना पार्सल केले, तर त्याच्यावरती भरपूर जणांना फरक सुद्धा पडलेला आहे. स्पेशली कॉल करून सांगितलंय अण्णांना की आम्हाला भरपूर फरक पडलाय ज्या दिवसापासून नाल घरात आला त्या दिवसापासून. तर त्याच्यामुळेच मग ह्या ताई सुद्धा आलेल्या आहेत पाय इथं नेण्यासाठी एवढ्या लांबून. तर हे पहा ताईचं दर्शनाचं काम झालेलं आहे. अशी होती आमची आजी पहा.
आमची आजी लई सुंदर होती.
जे पित्रा जे पितरांसाठी जे पण करते ते सगळं झालंय, आम्ही सगळं झाल्यानंतरच आलोय.
आजीचा चेहरा मा म्हणजे माझा आहे ना, उभा चेहरा.
हा आजी आमची लय स्मार्ट होती शेवटपर्यंत.
हा का? गोरी पण लई होती.
हम्म. तर आलो साडेपाच पावणे सहा झाले होते, कारण की आमच्या इकडे रस्त्याचं काम चालू आहे आणि आता चांगला अंधार पडलाय. आले आले पहा कपडे वगैरे तसेच पडलेत आज घड्या घालायचे, कारण की मग आलो आता त्यांना जायचं, त्याच्यामुळे सगळी गडबडच झाली. जे पण काही घटस्थापनेचं सामान होतं ते घेतलं. म्हणलं आता उद्या आणि परवा दोन दिवस जोरदार तयारी करावं लागणार आहे, कारण आता सगळं झालं. आज हे गेले की उद्या आणि उद्याचा आणि परवाचा दिवस दोन दिवस सगळा साफसफाईमध्ये जाणार आहे. शक्यतो उद्या एका दिवसामध्येच होणार आहे, कारण एवढी काही करायची नाही आहे. त्याच्यानंतर आमच्या अक्का इकडं मस्त निवांत बसल्यात, बाबा पण बसलेत. त्याच्यानंतर ध्रुव आणि रुद्र टीव्ही पाहायचं काम चाललंय त्यांचं. न ध्रुवाने आले आले चार्ट लावलाय आणि मस्त आपलं ॲनिमल्स नेम म्हणतोय पाहून पाहून. आणि इकडं आता स्वयंपाकाला लागलोय, ताईची भाजी सगळी तयारी झाली, मला टाकायच्यात भाकरी आता. आणि हे पहा इकडं, कारण म्हणलं पटापटा करून घ्यावा सगळा स्वयंपाक पटकन एक साडेसात पर्यंत, आणि मग पटकन जेवण झाले की मग लवकर आवरतो थोडा, त्यांच्यासोबत पण म्हणजे टाइम बसायला उठायला होईल थोडासा. तर आता भाजी वगैरे झाली, भाकरी भात वरण भात डाळ भात झालाय. आम्ही वरण भातच म्हणत असतो, पण काही ताई डाळ भात म्हणत असते आणि ते वाघ वेगळा. चला असो, आता आज काय सगळे शांत शांत, कुणी कोणासंग बोलाना, मुलं पण बोलाना आणि अक्का आणि बाबा तर बघा आणि ध्रुवाला तर माहितीच नाही.
ध्रुवाला तर माहित नाही आज जायचं.
तर आता लवकर जर झोपला मागच्या वेळेस सारखं तर बरंच आहे, नाही तर मग फार रडन तो. आणि आता जबरदस्ती त्याला झोपी लावणं कुठंतरी हेच आहे, म्हणजे नाही झोपणार तो. आणि जर झोपला तर बरंच आहे, कारण त्याच्यासमोर आम्ही काही बॅग वगैरे काही भरलेली नाहीये त्यांची. म्हणजे तो ज्या ज्या वेळेस खाली असेल त्या त्या वेळेस कालच ती भरून घेतली. त्याच्यानंतर आज तर काहीच नाही, थोडंसं सामान आहे ते आता पटकन एवढा स्वयंपाक झाल्यानंतर मी भरून घेणार आहे. आणि साहेब तर वरतीच होते, आल्यानंतर आज दिवसभर अजिबात जेवलेच नाही, नको म्हणले. सकाळी पण नाश्त्याला जे संडेला म्हणजे रविवारचे आमच्या घरी साबुदाण्याची खिचडी असती, तर मग नाश्त्याला दिली तर एक चारच घास खाल्ले मोजून आणि म्हणले मला भूक नाहीये, ठेवून दिले. आणि दुपारी पण जेवायला म्हणलं देऊ का देऊ का, तर म्हणले नाही मी नंतर जेवण, मला आता भूक नाहीये. आणि आता आल्यानंतर विचारलं तर मी अक्कांना विचारलं जेवले का, ते म्हणले नाही जेवले. तर आणि मी त्यांना विचारलं तर म्हणले नाही, ज्या दिवशी म्हणजे असं सुट्टी संपन त्या दिवशी मला अजिबात इच्छाच झाल्या होत नाही जेवायची, अशी नारडाच्या खाली म्हणजे गळ्याच्या खाली घासच उतरत नाही आणि नाहीच जेवले, आज सकाळपासूनच उपाशी आहेत. आणि आता पण म्हणजे ध्रुव खाली आणि ते एकटेच वरती बसलेले आहेत, ते म्हणजे नको आता, कारण बसू दे त्याला थोडं माझ्यापासून लांब, कारण थोडी आता सवय झाली पाहिजे त्याला पण, लई आता लळा लावला का तो मग जाऊनच द्यायचा नाही मला असं.
काय आता महिनाभर लळा लावला आणि एक दिवसांनी काय पण आता कुठंतरी त्यांना त्यांना फील होतंय.
त्याच्यामुळं तेच पण ते त्यांना वाटतं कुठंतरी असं. आणि मग कारण काय झालं की आत्ताचे चाळीस दिवस आणि अगोदर कुठं थोडेच दिवस झाले गेले नव्हते, तूच परत परत आले, म्हणजे सलग सुट्टी झाल्यामुळं जास्त बॉन्डिंग झालेलं आहे त्याचं आणि त्यांचं. तर मग आता पाहू काय होतंय.
ते होते तोपर्यंत तो आमच्याकडे येत पण नव्हता. पप्पानीच करायचं, पप्पानीच कपडे घालायचे, पप्पानीच स्कूलचं आवरायचं, असं सगळं पप्पा पप्पा चाललं होतं त्याचं.
हम्म
या ह्यावेळेस त्याने जास्तच हे केलं आहे ना ग, जास्तच म्हणजे दरवेळेस करतो पण ह्यावेळेस खूपच केलं त्याने.
हम्म
म्हणजे प्रत्येक गोष्ट पप्पाकडूनच, खायचं पण पप्पाकडूनच असं. आता उद्या पहिले म्हणन पप्पा कुठे सकाळी लगेच विचारेल.
तेच तर बघू आता काय होतंय काय नाही, आवरून घेतो आणि मग बाकीचं पुढचं तयारी वेगळी.
हा काय म्हणल्या? हा देते मी दोन मिनिटं, भाजी झाल्यावर देते.
हो बाबांना म्हणजे आथरून पांघरून मागतात त्यांचे, कारण की आज छान असं ऊन पडलं होतं ना, त्याच्यामुळं सकाळ सकाळ आज सगळे ब्लँकेट वगैरे सगळं धुवून घेतलं आम्ही. म्हणलं उद्या पाऊस येतोय म्हणजे ऊन पडतंय नाही पडतंय त्याचा काही भरोसा नाहीये, आज गोल्डन चान्स भेटलेला आहे, हात धुवून घ्या. म्हणजे हात धुवून घेतले आणि ब्लँकेट धुवून घेतले.
सकाळपासून
त्याच्यामुळे आता उद्या फक्त काय आहे की वरवरची थोडीशी सफाई राहणार आहे, तर मग ती करून घेऊ उद्या.
हा कपड्याचं झालंय ऑलमोस्ट.
हा, त्याच्यामुळे तर दुपारी आम्हाला उशीर झाला होता जायला, नाही तर मग लवकर जाऊन लवकर मागं आला असतो, आहे का नाही. तसं सकाळी यांनी पण थोडी थोडी मदत केली, म्हणजे आथरून पांघरून धुवायला वगैरे, कारण ते एक अन दोघीचे काम नाहीये, ते सलग सगळे एकखटी काढायचे म्हणल्यावर पाणी पडल्यावर वजन तेवढं जास्त होतं, मग ते कुठंतरी झेपत नाही असं होतं.
आणि मेन मीन्स काय, आमची शेगडी कधी येते काय माहिती, कारण या दोन गॅसवरती ना इतका वेळ लागतोय ना स्वयंपाकाला. आधी तर अर्ध्या पाऊन एक तासात स्वयंपाक होत होता आणि डबल टाइम लागतोय. मध्ये चहा, मध्येच दूध, मध्येच कुणी आल्या गेल्याच्या नंतर चहा खूप होतो आमच्या इथं, कुणी पण आलं की गॅसवरती एक म्हणजे असतोच चहा. त्याच्यामुळे मग हे दोन याच्यावर दोन्ही पण इतके स्लो चालतायत ना, तर स्वयंपाकाला खूप टाइम लागतोय. मला तर उभा राहून राहून कंटाळा आलाय अक्षरशः आता.
तेच ना.
रिप्लेसमेंट मध्ये म्हणले रिप्लेस आता चार दिवस झाले, आता बघू उद्या कॉल करू त्यांना, आज सुट्टी होती काय होतं. कसं तीन गॅसवरती पटपट काम होतं आणि ते फ्लेम पण मोठे आहे. हे जुना गॅस आहे, कधी शेगडी बॉक्स मधनं काढली, खूप छोटं चालतंय ते, त्याच्यामुळं उरकतच नाहीये स्वयंपाक.
चला असो, घेत घ्यावतो आता उरकून आणि मग पुढची तयारी करावं लागेल. तर हे पहा जेवण वगैरे झालेत आणि मुलं बघा कसे खेळतात. या स्वीटी ए या स्वीटी मॅडमनी उशी धरली आणि सोडता सोडा ना, अगोदर खेळत होते सगळेजण आणि आता पहा कसं. अरे काय करताय तुम्ही, बापरे ती उशी फाडून टाकली सगळी.
अरे
स्वीटी स्वीटी सोड, काय करू राहिली काय माहिती अशी. तुम्ही काय करत होते, तिला उशीने हाणत होते ना?
नाही.
मग त्याच्यामुळे धरली तिने, हाणत होते ना हे उशीने. अरे हाणत होते का नाही? काय झालं ध्रुव?
तिने चावलं तिला.
स्वीटी सोड.
मला ते नाही लागत, मला ते नाही लागत, मला ते ते नाही लागत मला.
इकडे धिंगाणा घालीत होती तर स्वीटीला आहे ना मारलं यांनी, खवळलं. तर इकडे बघा आमचा सिम्बा कसा लपून बसलाय पडद्याच्या आड. ए सिम्बा काय झालं रे? ए सिम्बा काय झालं?
नको दाखव तिला, नको दाखव असं तू. अ काय झालं, पण बसलाय, अ गेला मागं परत. पप्पा, मी पण वडितो. अ इथं बसलाय लपून.
आणि ढोकून बघतोय अजून
कुत्री गेली का नाही बघत आहे.
स्वीटी.
मग त्याला बाहेर निघाय.
तर मगाच्या पासून म्हणजे संडे असला की सुट्टी असली आणि असंही इतके धिंगाणा घालते सगळ्या बेडरूम मध्ये, पसाराच पसारा करून टाकते ते. बेडशीट कोणीकडं, उषा कोणीकडं आणि काय कोणीकडं, त्यांचे बुक्स नोटबुक. आणि मग नंतर सगळं झालं खवळलं त्यांना असं ओरडलं का मग जमा करायचे आणि मग व्यवस्थित ठेवायचे असंच आहे. आता स्वीटीनी धावली ध्रुववर, भोकली जोरात, त्याच्यामुळे ध्रुव लय घाबरला. त्याच्यामुळे मग अशी पप्पाला म्हणत होता का तिला सोडून दे, आपल्याला नाही पाहिजे, हिने मला मारलंय, हिने मला असं केलंय तसं केलंय, लाड घालत होती आणि ती जोराची भोकली तर लगेच ध्रुवाला वाटलं की मला खवळली.
अगं ती लाड घालत होती. सुटे ए सुटो, सुटू इकडे चल चल.
तिला बांधलंय.
काय केलं तुला ध्रुवानी?
बांधलं तिला.
बांधून टाकलं तुला ध्रुवने है ना?
त्यांनी उषा दे उषा आणि मारित होती ती स्वीटीला आणि मग तिला राग आला, ती भोकली का लगेच ह्यो घाबरला इकडे.
स्वीटीला बांधलेलं आवडत नाही पण.
हम्म.
काय करायचं? मोबाईल बघायचा. अं? मोबाईल बघितल्यावर मग डोळे खराब होतेत ना बाबू.
आई मोबाईल बघून देत नाही ना तुला?
हा हम्म? डोळे खराब होते बाळाचे मोबाईल बघितल्यावर.
घ्यायचं.
नाही जास्त नाही बघायचं, दहा मिनिटं दिला ना तुला.
नाही नाही.
हा मोबाईल देण्यासाठी नाटक चाललंय, तू मला मोबाईल नाही बघून देत म्हणून रडतोय माझ्यापाशी येऊन. दहा मिनिटं दिला ना बाळा आता.
मी त्याला ठोका आणलाय त्याला.
कोणाला नाही बाळा, आपली स्वीट आहे ती, आपली स्वीट आहे ना, तिला मारायचं नाही.
मी त्याला मारे.
असं हुशार बाळ आहे ते. तिला मारलं बघ ती रडायला लागली आहे का, बघ तिच्या डोळ्यातून पाणी राहायचं. ध्रुव असं काय करायचं ना, लय मारून.
वर आले मी आता तर पहा इकडे स्वीटी आणि सिम्बा आमचे दोघ जण बघा मस्त आराम
स्वीटीला भिवून आले ती वरती.
हम्म आजकाल हे आता आम्ही तिचं नाव काय, तिचं पण स्वीटी, तिचं अगोदरपासून नाव स्वीटीच आहे.
आराम बघा चाललाय.
तर मग आता एकदम चेंज केल्यानंतर तिला कळणार नाही म्हणून तिचं आम्ही स्वीटू बेबी ठेवलं आणि हिचं पहिले स्वीटीच होतं. तर जशी ती स्वीटू बेबी आली तशी हे दोघं खालीच येत नाही, वरतीच राहतात. भितात की काय काय माहिती त्यांना.
हम्म घाबरते त्यांना.
खाऊन पिऊन बघ ना कसा आराम चाललाय इथं.
हम्म
आणि रात्रीचा बघा असा व्ह्यू दिसतो इथं. उन्हाळ्यात आम्ही सगळे इथं बाहेर झोपत होतो बाल्कनीमध्ये.
सगळं डोंगराकडे इकडं अंधाराच अंधार आहे. सकाळी मात्र वातावरण चांगलं दिसतं, संध्याकाळी अशा लाईट
हम्म संध्याकाळी इकडे उन्हाळ्याच्या म्हणजे आता मध्ये पाहुणे आले ते गौरी गणपती वेळेस, त्यावेळेस पण आम्ही इथं सगळे मस्त सगळे इथंच झोपलो होतो वरती एकत्र. आणि उन्हाळ्यात पण आम्ही सगळे इथंच झोपत होतो वरती सगळेजण. घरामध्ये नको वाटायचं, फ्रेश हवा छान वाटायची, त्याच्यामुळे सगळे बाहेर होतो आम्ही इथं. आत्ता एवढ्यात बंद केलं झोपणं, नाही तर इथंच सगळे बाल्कनीतच असायचे. आणि जेवल्यानंतर पण इथं सगळेजण आम्ही बसतो बराच वेळ, अर्धा एक तास इथंच टाइम स्पेंड करतो आम्ही सगळे एकत्र, गप्पा गोष्टी है ना. ध्रुव तुला काय आणलं पप्पानी आज?
पप्पाने ना आज नवा पेन्सिल आणलाय.
का दरवेळेस न्यू काहीतरी टॉय देते, आता ह्यावेळेस सगळ्या कलरफुल पेन्सिल आणल्यात. आणि सकाळपासून फक्त त्याला शार्प करायचं काम चाललंय, लिहायचं काही काम नाही. नाही हा ही तयारी झाली बॅग पॅकिंगची वगैरे.
जायचं चालले पप्पा.
आता ध्रुवला जरा आज ह्यावेळेस मला असं वाटतंय ध्रुवला कळालंय है ना.
नाही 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 तुम्ही जाता.
नाही जात, नाही जात, नाही जात. नाही जात.
नाही जाता जाता.
हा
हम्म.
हं.
जायचं आता पप्पाला.
पप्पा तुम्ही रोज ड्युटी गेले ना का बघ मग.
नाही जात रे. लय जास्त डोळ्यात दिसत.
रोज नाही जायचं ड्युटीला का मग काय करायचं इथं? ध्रुव इथं काय करायचं मग?
शॉपिंग.
होय रे, काय अंडे?
अंडे.
<laughs> हा ए काय करायचं पप्पाला ड्युटी नाही जायचं मग काय करायचं?
भिंतीवर नाही लिहायचं बाळा.
हा आमच्या ध्रुवाचा डायलॉग आहे अंडे घालायचे. त्याच्या आजीचं ऐकून ऐकून ते तसंच म्हणतो, शाळेत नाही जायचं मग आपण म्हणलं ना काय करायचं ते म्हणतो अंडे घालायचे.
चेक करा बरं एकदा काय करायचं.
हम्म.
राहिलेली वस्तू टाकल्यात मी, एकदा चेक करा.
हा
भूकच नाही लागत जायचं असलं.
असं थोडी जेव जेवायला पाहिजे का नाही थोडं?
सुट्टी संपल्या भूकच नाही लागत.
पण दिवसभर नाही जेवले, आत्ता नाही जेवले, असं कसं
भूक ना
हम्म.
हो तुमचं?
हम्म.
हा
सुट्टी संपल्या भूक नाही लागत. दोन वर्षांनी घरी जायचंय मेजर.
हा.
<laughs> हा ध्रुव,
राहतो का नाही?
ध्रुव जायचं का पप्पाला?
राहतो राव.
हा हे पण ध्रुव ह्यावेळेस रडला नाही जायचं असलेलं कळून बरं का. बरं झालं तो स्टेबल झाला ह्या गोष्टीला, नाही तर दरवेळेस ना लय रडायचा तो. आणि गेल्याच्या नंतर सुद्धा लय रडायचं, पण आता जाताना पण त्याला कळालंय बॅग वगैरे त्याने आत्ता पाहिल्यात आल्याच्या नंतर तर एकदम हे झालाय, फक्त नाही जायचं म्हणतोय, रडला वगैरे काही नाही है ना.
पायावर पडेल बाळा, जड आहे ती.
हा ध्रुवा काय जायचं का पप्पाला? इकडं सीन क्रिएट झाला आता. हा होय रे ध्रुवा,
नाही बायको रडते.
बायको रडती?
हम्म.
ए बायको रडू नको बाई आता. हा स्वातीबाई इकडे रडायला लागली. ध्रुव
गप गप गप.
मग जाऊ दे, नका जाऊ राजू, जाऊ द्या. हा मग इथं काय करता?
नाही जात. काय करू ध्रुवा?
त्याचं अंड्यावर दण काय?
हम्म.
हा काय करता मग नाही जाऊन?
गप.
उगी उगी उगी
उगी बाळा उगी उगी.
बरं जाऊन दे, नका जाऊ इथं आपण सायकल पंक्चरचं दुकान.
तसं मग जायचं मूड नाही बरं का, मी थांबन बरं का, तसं जायचं मन नाही.
हा सायकल पंक्चरचं दुकान टाकून द्या इथं जाऊन स्वाती बाई राजूला.
हम्म.
मारू नको तसा.
परत येणार मागे. अयो.
नाही जात पप्पा.
स्वप्न.
पप्पा आहे ना, पप्पा आता झोपणार आहे. तू झोपायचा. ध्रुवला कळालं आमच्या, ध्रुव रडायला लागला है ना. पण ते सगळं खोटं होतं ध्रुव, है ना बाळा. पप्पा पप्पा झोपून राहिलेत आता, है ना पप्पा?
ते जाते आता.
नाही जात, नाही जात पप्पा, नाही ना जाणार. हे बघ लाईट पण बंद केली पप्पांनी, झोपणार. इकडे बघ, नाही जाणार. हा डोळे पुस चल. तर आता राजू मगाशीच निघाले होते दहा साडे दहाला, पण ध्रुव इतका रडायला लागला तुम्ही पाहिला असन. मग त्याला थोडंसं झोपवलं, नादी लावलं. आणि इकडे बघा आता बारा वाजलेले इथं. आणि म्हणले थोडंसं लेट जातो मी, पण त्याला जाताना म्हणजे आम्हाला वाटलं तो ह्यावेळेस थोडासा झालाय स्टेबल, जायचं म्हणून एवढं म्हणजे त्याला माहिती झालेलं आहे जायचं. बॅग वगैरे पाहिली, रडला वगैरे नाही, त्याच्यामुळे आम्हाला वाटलं चला आता थोडासा सेट झालाय तो. कारण प्रत्येक वेळी खूप रडायचं, त्याला चोरून जावं लागायचं. पण ज्यावेळेस बॅग हातात घेतली निघाल्याच्या नंतर तो खूप रडायला लागला. मग राजू म्हणले थोडंसं मी थांबतो अर्धा एक तास अजून, त्याला झोपी लावतो आणि मग जातो. त्याला झोपी लावलं व्यवस्थित, झोपत नव्हता. नाही पप्पा तू जाशील, पप्पा तू जाशील असं म्हणत होता. पण आता फायनल झोपी लावलं, बारा वाजले तर आता निघालेत सगळे. तर आता फायनली मग त्याला झोपी लावून बारा बारा बाराला पाच कमी आहेत. तर मग आता बॅग वगैरे स्वातीने सगळ्या खाली.
उशीर होईल परत.
हम्म, कारण ऑलरेडी लेट झाले दादा. त्या ध्रुवमुळे दरवेळेस लेट होतं, रात्रीची सकाळी पहाटे फ्लाईट असते ना मग पुण्यातून.
कारण हा ते काय होतं द- कसं आपण अं, जायच्या अगोदर दीड दीड एक तास लवकरच जातो ते म्हणजे स्टेशनवर. पण आता याच्यामुळे ते काय बारा वाजता.
आमच्या अक्का बाबा पण इकडे झोपलेले, उठून बसलेत दोघं पण. बाबांना म्हणलं होतं ना झोपा तुम्ही, काहून उठले बाबा?
हम्म?
झोपा म्हणलं होतं ना तुम्हाला. बाबा झोपलेच नाही मला असं वाटतं तुम्ही, है ना? बाबा झोपलेच नाही. तसं ते सात साडेसातलाच झोपतात दोघं, पण बाबा नाही झोपले. अक्का झोपल्या होत्या पण आवाजाने उठल्यात आत्ता. सगळं सामान आणलं का खाली?
हा, एवढंच एवढंच दोन बॅग
हा हम्म. हे आले का?
येऊ राहिले.
आमच्या स्वीटीला पण कळालं काय काय नाही बाई आता, है ना? उठून बसली.
हम्म.
स्वीटू कमून उठली बाई तू? हा कमून उठला बाबू तू?
बसली बघ ना कशी ती स्टाईल मध्ये.
कमून उठलं तू? हा कमून उठला सांग बरं.
सगळे माणसं जागेच आहेत, मग तिला वाटलं आता.
हम्म, तिला वाटलं आता सगळेच. मग आर्यन पण जागाच राहिला आज, त्याचे एक्झाम चालले त्याच्यामुळे तो अभ्यास करतो लेट नाईट पर्यंत. फक्त ध्रुव आणि रुद्र झोपलेत दोघ जण.
नाही नाही. किती बॅग आहे?
स्वीटी जाती काय सांगू बाई स्वीटी?
काय बाय सुट्टीचं लय अवघड झालं.
हम्म
पेटी घेतली का ती?
हम्म हम्म.
घेत आहे.
अयो, स्वीटी चालली त्यांच्या बरोबर तर.
आले ना काय?
अक्का थांबाय का जाता पण?
काय बनवते ते?
मग काळजी नको करू काय हा?
हा. जाऊ तुम्ही. हम्म. हम्म.
चला.
काळजी नको करू काय.
बरं बरं.
फोन कर गेले बाबा.
इकडं त्या गाडीमध्ये घ्यायला लागेल शेंदरी.
हं.
इकडं वाचा.
या या लवकर परत बर का.
Sweety Sweety Sweety
Sweety इकडे, स्वीटी इकडे,
Sweety
तुला साईडला गेले.
Sweety पप्पा स्वीटीला बघा.
स्वीटी गेली ग संग. स्वीटी लय लळा लाग. स्वीटी इकडे बाळा, स्वीटी स्वीटी इकडे चल, चल लवकर चल.
कशाला गेली तू?
तू कशाला गेली बाळा? हा कशाला गेली? तिला लय लळा लागला आता राजूचा है ना. चल चल स्वाती.
जानकी उठली का?
हम्म जानकीला कळालं, जानकी उठल्या, जानकी ताई उठल्या बघा तिथं गेट मध्ये लगेच गेले. स्वीटीला आमच्या लय लळा लागला आता. स्वीटी माग मागच पळाली गाडीच्या लगेच, कारण दोन चार दिवस हे बघा आली. स्वीटी चल चल, हो आली ग आली म्हणजे बाई चल चल. तिला लई जास्त दोन चार दिवस जशी आणली तशी ती राजू बरोबर राजू तिकडे जिकडे जाईन तिकडे पळायची त्यांच्या पाठीमाग. लई गुणाची स्वीटी, गाडी मागच पळायला लागली है ना स्वीटो? हा स्वीटो बाहेर जाऊन बरं का रुद्र पिल्लू.
नाही नाही नाही.
तर चला फायनली गेले छोटे फौजीन सगळे वाटा लावायला. चंदन, कस्तुरी, स्वीटी, सिम्बा, नंतर जानकी बी आमची हे बघा झोपली होती गोठ्यामध्ये, उठून बाहेर आली. कारण जशी जानकी आली तसं राजूनेच तिचं सगळं पाहिलंय, आम्ही काहीच पाहिलं नाही. तिचं खाणं पिणं, तिचा गवत चारा, तिला पेंड घास सगळं ते जाऊन घेऊन यायचे, केडगावला जाऊन घेऊन येत होते, डोंगरावरती बांधायचे, परत पुन्हा घेऊन यायचे सोडून. आता कोण करणार का ताई बाई तुझं जानकी? हा आता गेले राजू, आता स्वातीबाईचा आमचा नंबर आता. हा
ऐ
ए जानकी ती पण उठून आली गोठ्यातून. आता घरी सुटू सुटू चल चल बाळा, चला चला घरी, चला घरी, चला अक्का, चला झोपा आता.
जा झोप झोप आता झोप.
आता काय तर आता उद्यापासून आमच्या ध्रुवाचं सुरू होईल दोन चार दिवस. वरती एरोप्लेन दिसलं, फ्लाईट एखादी दिसली की त्याला वाटतं त्याच्यातच त्याचे पप्पा आहे, तर लगेच आबाळ म्हणजे आबाळ का बघतो का दुसरा कशाचा जरी आवाज आला ना तो लगेच आबाळाकडे बघतो वरती. दोन दिवस कारण मग नाही करत. अगोदर स्टार्टिंगला खूप जास्त करायचा, ताप वगैरे यायचा, पण लास्ट इयर लास्ट टाइम पण म्हणजे दोन दिवस घेतली धासत, नंतर झाला ठीक. आणि ह्यावेळेस काय माहिती आता जातोय रमून हळूहळू हळू, त्याला पण समजायला लागले आता, त्याच्यामुळे बसतो गप्प. स्वाती है ना, स्वाती रोज बोलती आज बोले ना, दोन दिवस तिचा पण मूड ठीक होईल मग. आता शेवटी काय करता. आमच्या अक्का रडायला लागले तिकडं.
संगीत
जा अक्का झोपा, नका रडू. हा
संगीत असं.
हा जा, नका रडू, जाऊन झोपा जा जा. येते ना आता, काय दोन वर्ष राहिले मग संपली ड्युटी है ना. चला चला दोघी पण आतवा रडू नका, चला बरं. तर आता हे गेले सोडवायला, येते नाही का अर्ध्या तासामध्ये, तोपर्यंत आम्ही बसतो. आता कोणाला काय जरा वेळ तरी झोपा यायच्या नाही ॲटलिस्ट, त्याच्यानंतर मग अर्धा एक तासाने <laughs> येईल येतील आपोआप. तर बस झालं अक्का, आता आमच्या अक्का रडून राहिलं तर दोघी जणी रडायचं काम चाललंय इथं. हा आता काय थोडीच सर्व्हिस राहिली दोन अडीच वर्ष, मग काय रिटायरमेंट घेऊन घरीच यायची मग, है ना. हा रिटायरमेंट घेऊन घरीच यायचं ना, थोडीच राहिली ना सर्व्हिस आता. हा काय म्हणते मी, थोडीच राहिली ना आता. हा मग काय आता दोन वर्ष.